प्रचाराच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात फिरताय तुम्ही, काय प्रतिसाद आहे आपलं, काय वातावरण आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार?
महाराष्ट्रात ठामपणे हे चित्र समोर दिसतंय की महाविकास आघाडीचा सत्ता येणार. सर्वसामान्य जनता असेल, माता भगिनी असतील, युवक असतील, शेतकरी वर्ग असेल, हा महाविकास आघाडीच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. गेल्या दोन अडीच वर्षांमध्ये ज्या पद्धतीनं या सर्व घटकांची घोर निराशा ही महायुती सरकारनं केलेली आहे आणि भ्रष्टाचाराची जी बजबजपुरी महायुती सरकारनं तयार केलेली आहे, या महायुती सरकारला आता नारळ देऊन महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलं.
अ, दादा, काल अ, मराठा समाजाची बैठक झाली माळशिरस तालुक्यामध्ये, त्याच्यामध्ये दोन्ही उमेदवारांनाही पाठिंबा देणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे, काय तुम्ही सांगाल याच्यावर?
नाही, मला असं वाटतं की प्रत्येक काय भूमिका घेतली हे मी सविस्तर हे पाहिलेलं नाहीये, परंतु या माध्यमातून महाविकास आघाडीचा जाहीरनामा जर बारकाईने बघितला तर सर्व समाज घटकांना न्याय देण्याचा हा पुरेपूर प्रयत्न हा महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये आहे आणि त्यामध्ये जे वरिष्ठ नेते इतर नेत्यांशी चर्चा करून नक्कीच मार्ग काढतील.
नाही, केवळ नाही अ, नाही
मराठा समाज जानकर समाला जानकर साहेबाला पाठिंबा देणार.
महायुतीकडून साहेब बरेच प्रलोभन दिले जात आहेत. आता एकवीसशे रुपये अं, लाडक्या बहिणीला जाहीर केलं, काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, मला असं वाटतं की जेव्हा काम केलेलं नाही त्यामुळे जाहिराती कराव्या लागतात म्हणून प्रलोभनं द्यावी लागतात, परंतु जर आपण महाविकास आघाडीचा जाहीरनामा बारकाईनं पाहिला तर महालक्ष्मी योजनेसारखी एक सक्षम योजना ज्यामध्ये माता भगिनींना तीन हजार रुपये महिन्याला, वर्षाला सहा गॅस सिलेंडर मोफत, कन्या जन्माला आली तर अठराव्या वर्षी तिला एक लाख रुपये, त्याचबरोबरीनं केवळ लाडकी बहीण नाही तर ती बहीण सुरक्षित असली पाहिजे या दृष्टीनं शक्ती कायद्याची अंमलबजावणी, अशी ठोस योजना ही महाविकास आघाडी आणते.
तर काल उद्धव साहेबांची बॅग चेक केली, तुमचीही बॅग चेक चेक केली, तर काय सांगाल त्या संदर्भात?
काय आमच्या बॅगेत मिळून मिळून काय मिळणार? निष्ठा मिळणार आणि विश्वास मिळणार. आम्ही थोडी सुरत, गोवा, गुवाहाटी करून आलोय.
भाऊ, या ठिकाणी या ठिकाणी एक प्रश्न. समोरचे महायुतीचे उमेदवार म्हणतात की एक साईडला अ, महायुतीचे अ, जनता बाजूला आमच्या आमच्या बरोबर जनता आहे आणि अ, मा- महा- महाविकास आघाडीकडे फक्त नेतेच शिल्लक राहिले, तर काय सांगाल भाऊ?
काहीतरी त्यांची गल्लत झालेली दिसते, कारण फक्त त्यांच्याकडे त्यांच्याकडे फक्त नेते ते पण आयात केलेले आहेत आणि जनता ही महाविकास आघाडीच्या बरोबर उभी आहे.
त्यांच्याकडे जनता बी नाही आणि नेते बी नाही.
कदाचित इथले माळशिरसचे जे आमदार आहेत ते पॅकिंग करण्याच्या गडबडीत त्यांच्याकडून विधानात चूक झाली असेल.
धन्यवाद, धन्यवाद.
त्यांच्याकडे जनता बी नाही.
धन्यवाद.